ती म्हणजे संरक्षण मंत्र्यांनी अगदी थोड्याच वेळामध्ये तिन्ही दलांच्या प्रमुखांची बैठक बोलावली आहे आणि पाकिस्तानला दणका दिला जातोय वारंवार. त्यानंतर आता संरक्षण मंत्री एकूणच या स्थितीचा आढावा घेणार आहेत. सोमेश कोलगे आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतील. सोमेश, अगदी काल रात्रीपासून या बैठकांचा धडाका सुरू झालाय आणि आता अगदी काही वेळात तिन्ही दलांच्या प्रमुखांसोबत ही बैठक.
नक्कीच संरक्षण मंत्री Rajnath Singh हे तिन्ही दलाचे प्रमुख आणि त्यांच्यासोबत Director General of Military Operation D G M O हे देखील उपस्थित असणार आहेत. यांच्यासोबत राजनाथ सिंगांची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये निश्चितच काल ज्या पद्धतीने पाकिस्तानकडून पुन्हा एकदा कुरापत करण्याचा प्रयत्न झाला होता भारताच्या विरोधामध्ये आणि त्याला भारताने जे जोरदार सडेतोड प्रत्युत्तर दिलेलं आहे, त्यानंतर आता सध्याची परिस्थिती काय आहे, नियंत्रण रेषेवरची सध्याची परिस्थिती काय आहे, त्यासोबतच काल जे पूर्ण ऑपरेशन राबवलं गेलं ऑपरेशन सिंदूर, तर त्या त्यामध्ये काय नेमकं काय काय झालेलं आहे याविषयीची सगळी माहिती आणि सध्याची परिस्थिती काय आहे, एकूण पाकिस्तानच्या किती भागांमध्ये यशस्वीपणे हल्ला करण्यात आलेला आहे किंवा आपली आपल्या सैन्याने, आपल्या हवाई दलाने किती यशस्वीपणे पाकिस्तानच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये हल्ला केलेला आहे, याविषयीची सगळी माहिती ही संरक्षण मंत्र्यांना दिली जाणार आहे या बैठकीमध्ये. आणि या बैठकीत चर्चा होणार आहे ती भविष्यातल्या रणनीतीवर. कालची रात्र ही भारतासाठी मोठी होती तर पाकिस्तानसाठी ती रात्र कयामतची ठरली आहे.
ठीक आहे, हो.
तर आजच्या सकाळी याविषयीचं असेसमेंट आता केलं जाईल इतकं नक्की.
नक्कीच नक्कीच धन्यवाद सोमेश या माहितीबद्दल. कारण सातत्याने आणखी एक महत्त्वाची बाब अशी आहे की भारतीय सरकारकडनं असू दे किंवा सैन्याकडनं सातत्याने या बाबतीमध्ये ट्रान्सपरन्सी राखत माहिती सुद्धा सर्वसामान्यांना दिली जाते.
हम्म हम्म.
त्यामुळे अशा बैठका घडतायत आणि त्यानंतर जी महत्त्वाची माहिती आहे ती सर्व महत्त्वाच्या पक्षांना आणि त्याचबरोबर सर्वसामान्यांपर्यंत सुद्धा पोहोचवली जाते. ही महत्त्वाची बाब आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.